नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं सर्स इंग्लिश अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलवर स्वागत. पहा, मी ह्या चॅनलवर फक्त स्पोकन इंग्लिश म्हणजे बोलण्याचे, इंग्रजी बोलण्याचे फक्त मी कन्सेप्ट ह्यावर मी अपलोड करत असतो. वाक्यरचना असतात, शब्दार्थ असतात आणि त्यांचं स्पष्टीकरण असतं. आणि तसंच एक माझा अजून एक चॅनल आहे atul sir only, फक्त ग्रामरसाठी आहे. त्याच्यावर मी फक्त ग्रामरचे कन्सेप्ट अपलोड करत असतो, जे की तुमचे पाचवीपासून ते ग्रॅज्युएशन किंवा तुमचं स्पर्धा परीक्षांसाठी तुम्ही तयारी करताय त्यांच्यासाठी तुम्हाला उपयोगाचा आहे. तर पहा, तुम्ही त्या चॅनलला पण सबस्क्राईब करा आणि नवीन असेल तर ह्या चॅनलला पण सबस्क्राईब करा सबस्क्राईब करा. पहा, आजचं जो कन्सेप्ट आहे, इंग्रजी बोलताना नेहमी गोंधळ होतो. बघा, आता इंग्रजी तुम्हाला बोलायचंय, इंग्रजी बोलायचंय हे तुमच्या मनातनं तुम्ही ठाम निश्चय केलेला आहे, पण तुम्हाला मार्ग सापडत नाही किंवा बोलताना नेहमी तुमचा गोंधळ होतो. बघा, गोंधळ का होतो? एक तर तुमचं काय असतं की तुमचा विश्वास. बघा, ज्यावेळेस तुम्ही एखादी इंग्रजीची वाक्यरचना बोलता ती बरोबर आहे की नाही, राईट, ह्या गोंधळामध्ये तुम्हाला असतं. म्हणजे काय असतं की तुमचा तिथं कन्सेप्ट काय की तुमचे बेसिक कन्सेप्ट क्लिअर नाही आहेत. आता बेसिक कन्सेप्ट कुठले असतात की तुमचे टेन्स आणि नंतर काय तुमचे हेल्पिंग वर्ब्स, ते पण कसे असले पाहिजे, इंग्लिश टू मराठी आणि मराठी टू इंग्लिश, हे असे तुमचे कन्सेप्ट क्लिअर असले पाहिजे. आणि दुसरी गोष्ट की त्याच्यामध्ये अजून बघा टेन्स हे झाले तुमचे, पण त्याचं पण बघा तुम्हाला ऍक्टिव्ह आणि पॅसिव्ह ह्यांचं पण सेम, इंग्लिश टू मराठी आणि मराठी टू इंग्लिश दोन्हीमधनं तुमचे कन्सेप्ट काय क्लिअर असले पाहिजे, तेव्हाच तुम्हाला बोलता येईल आणि बोलताना तुमचा जो गोंधळ होतो तो होणार नाही. आणि त्यासोबत तुम्हाला शब्दार्थ पण पाठ असणं गरजेचे आहे. बघा, जोपर्यंत तुमचे शब्द पाठ होत नाही, आता बघा शब्द पाठ करून उपयोग नाही, तुम्ही जे शब्द पाठ केले त्याला तुम्हाला लगेच वापरायचे, तेव्हाच ते शब्द तुमच्या स्पीकिंगमध्ये रुळतील आणि तुमच्या माइंडमध्ये राहतील, राईट. मग त्यासाठी थोडंसं तुम्हाला स्ट्रगल स्ट्रगल तर म्हणणार नाही, थोडीशी तुम्हाला मेहनत घ्यावी लागेल. आता शब्दार्थ कुठनं करायचे की जे तुमच्या अवतीभोवतीचे शब्द आहेत तिथनं सुरुवात करा हळूहळू, राईट. बघा, हे जर मी सांगितलं, हे तुम्ही जर फॉलो केलं तर तुमचा इंग्रजीमध्ये बोलतानाचा जो गोंधळ आहे तो कधीच होणार नाही, ठीक आहे. पहा, आज आजचा जो कन्सेप्ट पहा काय की I will go and meet him. बघा, ह्याच्यामध्ये दोन वर्ब आहेत, गो आणि मीट. बघा, दोन्हींचं मी तुम्हाला फर्स्ट फॉर्म आणि सेकंड फॉर्म लिहून देतो. टू गो, वेंट, गॉन म्हणजे काय, जाणे. ओके, हे फर्स्ट, सेकंड आणि थर्ड. नंतर आहे मीटचं पहा, मीट, मेट, मेट म्हणजे काय? भेटणे. हे मीट म्हणजे भेटणे. अजून एक मीट आहे ते एम ई टी मीट म्हणजे काय? मटन. ओके, आपण जे बकऱ्याचं मटन वगैरे म्हणतो ना ते मटन. ओके, म्हणजे मांस. बघा, I will go and meet him. बघा तुम्ही ही वाक्यरचना मराठीमध्ये कशी बोलता? मी त्याला जाऊन भेटेन. काय? मी त्याला जाऊन भेटेन. ज्यावेळेस अशी ही वाक्यरचना मराठीमध्ये येते त्यावेळेस तुम्हाला काय की I will go and meet him म्हणजे मी त्याला, बघा मी, आता हिम हे काय, हेच द्वितीय आहे म्हणजेच ॲक्युझेटिव्ह फॉर्म आहे. मी त्याला जाऊन भेटेन. बघा इथं तुम्हाला काय करायचंय, पहिल्या वर्ब आणि दुसऱ्या वर्बच्या मध्ये इथं अँड वापरायचंय. ओके, टू नाही वापरायचं, अँड घ्यायचं. आता त्यासाठी तुम्हाला काळ परफेक्ट असणं गरजेचे. मग त्यासाठी मी तुम्हाला काय केलं की माझा चॅनल मी तुम्हाला सांगितलंय Atul sir only, Atul sir only ह्या चॅनलवर जाऊन ते ग्रामरचे कन्सेप्ट क्लिअर करून घ्या. त्यानंतरचा कन्सेप्ट आहे बघा, he came and sat beside me. बघा, he came and sat beside me. आता ह्याच्यामध्ये काळ कोणता आहे बघा, सिम्पल पास्ट टेन्स आहे. आता ह्याच्यामध्ये शब्दार्थ कोणते कोणते आहेत बघा, केम, आता याचं फर्स्ट फॉर्म बघा, हे नेहमी कन्फ्युजन वाला आहे. टू कम, केम आणि परत कम म्हणजेच काय, येणे. फर्स्ट, सेकंड आणि थर्ड. आता सीट, सीट, सॅट, सॅट म्हणजे काय, बसणे. आता हे सीट बसणे आणि हे वालं सीट आहे तुमचं, जे आपलं गाडीचं सीट असतं ना किंवा सायकलचं सीट, त्या सीटलाही हे वालं स्पेलिंग येतं. ओके, आता बघा तिन्ही फॉर्म सांगितले, sit, sat, sat, come, came, come, पाठ करा. आता ह्याचा अर्थ बघा, he came and sat beside me. आता बिसाइडचे पण दोन अर्थ होतात बघा, लिहून देतो मी तुम्हाला. एका शब्दामुळे त्याचा अर्थ चेंज होतो. बघा कसं, बिसाइडचं, हे बिसाइड म्हणजे काय की बाजूला. आता फक्त ह्या बिसाइडलाच तुम्हाला काय करायचंय, शेवटी एस लावायचा, त्याचा अर्थ होतो शिवाय. ओके, आपण म्हणतो ना च्या शिवाय. ओके, बघा हे बिसाइड म्हणजे काय, फक्त बाजूला, आणि त्याच बिसाइडला तुम्हाला काय एस लावलं की तुमचा अर्थ काय होतो, शिवाय. ओके, बघा आता इथं अर्थ काय होतो याचा, He came and sat beside me म्हणजे तो माझ्या जवळ येऊन बसला. आपण म्हणतो ना की तो येऊन माझ्या जवळ बसला म्हणजे he came and sat beside me म्हणजे तो माझ्या जवळ येऊन बसला. ओके, त्यानंतर why don't you go and meet him. बघा क्वेश्चन आहे, तू त्याला जाऊन का भेटत नाहीस? आपण म्हणतो ना की अरे तू त्याला जाऊन का नाही भेटत. Why don't you go and meet him, तू त्याला जाऊन का भेटत नाहीस. बघा ह्या रोजच्या वापरातल्या वाक्यरचना लिहून घ्या, पाठ करा, ह्यातले शब्द पण पाठ करा. ओके, नंतरची वाक्यरचना, we need to examine why our plan failed. बघा नीड टू म्हणजेच काय, नीडचा अर्थ आहे की गरज असणे किंवा करण्याची गरज आहे. बघा we need to examine म्हणजे आपल्याला काय करायची गरज आहे, परीक्षण करायची गरज आहे. व्हाय our plan failed म्हणजे आपली योजना फेल का झाली हे आपण काय केलं पाहिजे, परीक्षण केलं पाहिजे किंवा परीक्षण करण्याची गरज आहे. बघा एक्झामाइन याचं तुम्हाला तिन्ही फॉर्म सांगतो. एक्झामाइन नंतर आहे त्याचा सेकंड फॉर्म ईडी, परत थर्ड फॉर्मला पण ईडी. ओके, म्हणजेच एक्झामाइन. नंतर आहे प्लॅन म्हणजे योजना, फेल म्हणजेच काय होणे की आपण म्हणतो ना की हे फेल झालं म्हणजे आपली रद्द झाली योजना, म्हणजे अयशस्वी झाली. फेल म्हणजे काय, अयशस्वी होणे. त्यानंतरचं पहा, you need to cut your nails. नेल्सचे दोन अर्थ होतात पहा, पहिला आहे नेल्स म्हणजे तुमची नख आणि दुसरा आहे खिळे. जे आपण भिंतींमध्ये खिळे ठोकतो ना त्याला आपण नेल्स म्हणतात. ओके, पहिला अर्थ आहे नख म्हणजे आपल्या हाताची, बोटांची, पायांची नख. ओके, नंतर दुसरा आहे खिळे. ओके, आता त्याच्यानंतरचं पहा, त्यानंतरची वाक्यरचना आहे. आता ह्याच्यामध्ये बघा तुम्हाला एक एक शब्द लिहून देतो, कट. खूप सोपा शब्द आहे बघा, to cut, cut, cut. First form पण कट, सेकंड फॉर्म पण कट आणि थर्ड फॉर्म पण कट म्हणजे कापणे. Okay, you need to cut your nails म्हणजे तुला तुझी नख कापायला पाहिजे किंवा तुला तुझी नख कापण्याची गरज आहे. ओके, असं ज्यावेळेस मराठीत येतं त्यावेळेस ही वाक्यरचना तिथं वापरा. आता ह्यानंतरची वाक्यरचना खूप छान आहे.
तुम्हाला खूप आवडेल विद्यार्थी मित्रांनो. मला कमेंटमध्ये सांगा तुम्हाला आवडले की नाही. बघा, he pushed me sorry he pushed the door open, म्हणजे त्याने दार ढकललं. काय आपण म्हणतो ना, बघा काय काय विद्यार्थी कसे असतात की त्याने डा दार ढकलून उघडलं. काय? त्याने दार ढकलून उघडलं. अशा वेळी जी वाक्यरचना येते त्यावेळेस तुम्हाला काय वापरायचं आहे? हा वाला concept, push. He pushed the door open म्हणजे त्याने दार ढकलून उघडलं. आता पुश ह्याला तुम्हाला काय करायचं, सेकंड फॉर्मला आणि थर्ड फॉर्मला ईडी लावायचं आहे. आता पुशच्या विरुद्ध काय असतं की पुल म्हणजे ओढणे. त्यानंतरची वाक्यरचना, he pushed me and ran away. तो मला ढकलून पळून गेला, हे की नाही? तो मला ढकलून पळून गेला. मग त्यावेळेस he pushed me and ran away ही वाक्यरचना तिथं वापरा. त्यानंतर I wash the car clean, म्हणजेच मी कार म्हणजे गाडी धुवून स्वच्छ केली. काय? मी गाडी धुवून स्वच्छ केली. बघा, याच्यामध्ये मी तुमचे बरेच कन्सेप्ट क्लिअर केलेत, शब्दार्थ पण दिलेत. आणि इंग्रजी बोलताना नेहमी तुमचा गोंधळ का होतो? तुमचे बेसिक कन्सेप्ट क्लिअर नसतात, त्याच्यामुळे तुमचा नेहमी गोंधळ होतो आणि तुमचा बोलण्याचा सराव नसतो, राईट? तुमच्या जिभेवर इंग्रजीचे शब्द रुळलेले नसतात म्हणून तुमची बोलताना नेहमी गडबड होते. पहा, काय डाऊट असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर पहिल्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करून घ्या. आणि पुढील सेशनमध्ये असाच अशाच वाक्यरचना किंवा शब्दार्थ घेऊ. तर तोपर्यंत बरं, तुम्हाला शब्दार्थ हवेत का वाक्यरचना हवेत याचं तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. तर तोपर्यंत मित्रांनो, जय हिंद, जय महाराष्ट्र.